हाय फ्रेंड्स, मी सलोनी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी काहीतरी वेगळं आणि युनिक. चला तर मग आज पाहणार आहोत आपण काय शिकायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ही मण्यांची चैन. ओके, त्याच्यानंतर ह्या आपल्याला कडी लागणार आहे सहा. ओके, आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन ह्या मोगरा फ्लावरच्या अंगठ्या. येस, तुम्ही गेस केलंच असेल आज आपण काय शिकणार आहोत, काय बघणार आहोत. चला तर मग बघूया. हॅलो फ्रेंड्स, मी सलोनी आज घेऊन आले आहे मोगरा फुल कसं बनवायचं. चला तर मग शिकूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत ओव्हल मणी, त्यानंतर गोल्डन मणी आणि एक रेड कलरचा क्रिस्टल, मोठ्या साईजचे गोल्डन मणी. हे मणी आहेत झिरो एम एमचे आणि हे मणी आहेत एक एम एमचे. फुल बनवायला आपल्याला लागणार आहे झिरो पॉईंट थ्री एम एमची तार, नोज प्लायर आणि कटर. नेहमीप्रमाणे फुल जसं बनवतो आपण तशी सुरुवात करणार आहोत. एक ओव्हल मणी टाकणार आहोत, त्याच्यावरती गोल्डन मणी टाकून घेणार आहोत. गोल्डन मणी ठेवायचा तसाच आणि फक्त ओव्हल मण्यातून तार काढून घ्यायची आहे या पद्धतीने. मोती लांब झाला तर हा मणी असा पकडायचा, मण्याला जवळ मणी चिटकवायचा आणि फक्त तार ओढून घ्यायची. ओके, या पद्धतीने जेवढं तुमचं टाईट असणार तेवढं तुमचं फुल छान बनणार, फिनिशिंगमध्ये बनणार. आपण फुलाला सात मणी ओवून घेतो, सेम त्याच पद्धतीने सात मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि दुसरी जी खालची पाकळी आहे ना ती आपली मोठी होणार आहे, तेव्हा आपल्याला जास्त मणी ओवून घ्यायचे. ओके, आता आपण खालची पाकळी बनवून घेतो. पहिला खालचं फ्लॉवर बनवून घेतो. त्यासाठी आपण सात पेक्षा जास्त मणी ओवून घेणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. फ्लावर बनवताना नेहमी आपल्याला विषम संख्येत बनवायचं आहे. विषम संख्येत बनवलेलं फ्लावर खूप छान दिसतं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा झालेत. अजून एक आपण टाकून घेऊया. ओके, जसं आपण सात मण्यांचं फ्लॉवरला करतो सेम आपण करणार आहोत. पहिला आणि शेवटचं जे आहे मणी तो जवळ घेणार आहोत आणि एक राऊंड मारून घेणार आहोत. राऊंड मारून घेतल्यानंतर ओके, त्यानंतर प्रत्येक मण्याला आपण गुंडाळून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामधला जो स्पेस असेल तो आपला कव्हर होईल. बघता जिथे आपण राऊंड केलं ते मणी एकदम जवळजवळ आले, जिथे राऊंड नाही केले ते मणी आपले लांब लांब आहे. यासाठीच हा राऊंड करून घ्यायचा आहे आपल्याला. गेला आपला स्पेस निघून गेला. प्रत्येक मणी आपला जवळजवळ आलेला आहे. मध्ये आपला व्यवस्थित षटकोनपेक्षा पण असा व्यवस्थित आकार दिसतोय. जसं आपला सात फ्लॉवरच्या याला षटकोन आकार येतो त्याच पद्धतीने हा आकार येतो. पण आता आपले अकरा मणी असल्यामुळे हा जरा आकार मोठा आहे. ओके, हे झालं आपलं अकरा मण्यांचं. सेम आपण असं सात मण्यांचं पण करून घेणार आहोत. एक मणी टाकायचा आहे, त्याच्यावर छोटा मणी टाकून घ्यायचा. सेम जसं आपण फ्लॉवर बनवतो सेम पद्धतीने बनवायचं, फक्त आपल्याला मोगरा फुल बनवायला ओव्हल शेप मध्ये घ्यायचे. त्याला ओव्हल शेप बोलतात, काही जण गहू मोती पण बोलतात. तुम्हाला जर ज्वेलरी मेकिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर आपले वन डेचं वर्कशॉप वन डेचं वर्कशॉप असतं नथ मेकिंग ज्वेलरीचं. त्यामध्ये तुमचं बेसिक क्लिअर होऊन जातं. बेसिक क्लिअर झाल्यामुळे काय होतं, तुम्ही आता जे इन्स्टाला ट्रेंडिंग ज्वेलरी येते ती कोणतीही प्रकारची ज्वेलरी असेल ती तुम्ही बनवू शकता अगदी इझिली. जर कोणाला आपलं वर्कशॉप वन डेचं अटेंड करायचं असेल तर तुम्ही अटेंड करू शकता. आपलं दर संडेला आपलं नथीचं वर्कशॉप असतं. पाच प्रकारच्या नथी शिकवल्या जातात त्याच्यामध्ये. एक पारंपरिक, एक एडी स्टोन, एक घुंगरू नथ, एक पारिजातक नथ आणि अहोची नथ म्हणजेच नावाची नथ, अशा पाच नथी शिकवल्या जातात. एक मंगळसूत्र कानातलं, कानातल्याचा बेसवर कसं अटॅच करायचं, अंगठी कशी बनवायची, अंगठीचा बेस कसा अटॅच करायचा, ह्या सगळ्या टेक्निक आपल्या ह्या वर्क वन डेच्या वर्कशॉपमध्ये शिकवल्या जातात. सो तुम्ही हे वर्कशॉप केल्यानंतर कोणत्याही प्रकारची ज्वेलरी तुम्ही इझिली बनवू शकता. आणि ह्या वर्कशॉपमध्ये सध्या ट्रेंडिंग असलेला आपला चंद्रकोर हार, कानातल्या कानाचे काप किंवा इयर कफ कसे बनवायचे ह्याचं सुद्धा नॉलेज दिलं जातं. लवकरच आपला ॲडव्हान्स क्लाससुद्धा येणार आहे. ॲडव्हान्स क्लास पण येणार आहे आणि मंगळसूत्र स्पेशल क्लास पण असणार आहे. त्यात आपण पाच प्रकारचे मंगळसूत्र घेणार आहोत वेगवेगळ्या प्रकारचे. कोणी इंटरेस्टेड असेल तर डी एम करा, मी माझा नंबर ह्याच्यात पिन केलेला आहे.
व्हॉट्सअप नंबर मी पिन करते, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता, क्लासची इन्क्वायरी करू शकता. आपला नथीचं पेजसुद्धा आहे इन्स्टावरती, सलोनी नथ मेकिंग, सलोनी नथ क्रिएशन. त्या पेजवर जाऊन तुम्ही आपल्या स्टुडंट लोकांचे रिव्ह्यूसुद्धा बघू शकता. हा हा म्हणता माझ्या आत्ता स्टुडंटची शंभर स्टुडंट कंप्लीट झालेले आहेत. सो मी माझ्या स्टुडंटसाठी नेक्स्ट बॅच घेऊन येते ॲडव्हान्समध्ये पण. कोणाचं बेसिक करायचं आहे, कोणाला ॲडव्हान्स करायचं आहे, तुम्ही कोणताही क्लास जॉईन करू शकता. ज्यांचं बेसिक आहे, बेसिक येतंय थोडंफार त्यांना येतंय, ते लोक डायरेक्ट ॲडव्हान्स क्लास करू शकतात. असं काही नाही की बेसिक करावं लागेल. ॲडव्हान्स क्लासमध्ये आपण नथीचे वेगळे प्रकार ठेवणार आहोत. अजून पोर्शन सिलेबस डिसाईड नाही झालाय, सो ठरलं की लवकरच माझ्या पेजवर तुम्हाला दिसेल. आता आपण इथे किती सात मत मोनी मती सात मणी ओवून घेणार आहोत. वरच्यापेक्षा खालचं मोठं पाहिजे फ्लॉवरचं, जेणेकरून ते फ्लॉवर टपोरं दिसलं पाहिजे. तुम्ही तिथे आपण आता हे वरचं जर सात घेतले तर खालचं तुम्ही नऊ घेऊ शकता, पण नऊ मध्ये एवढा फरक नाही जाणवत, आपल्याला लगेच ते सिमिलरच वाटतं. त्यामुळे मी अजून दोन मोती वाढवलेत, पण विषम संख्याच ठेवलेली आहे मी. आता हे झालं सात. आता सेम करणार आहोत. पहिला आपण मोठी तार छोट्या तारेजवळ घेणार आहोत, म्हणजे पहिला मणी शेवटच्या मण्याजवळ घेणार, राऊंड मारून घेणार आणि पुढे पुढे जाणार. झालं. आता आपण याच्यात क्रिस्टल टाकून घेणार आहोत रेड कलरचा. सेम जसं आपण फ्लॉवर बनवतो, जे राऊंड फ्लॉवरचं आहे, सेम त्याच पद्धतीने बनवायचं आहे. आता आपण क्रिस्टल भोवती राऊंड करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक एम एमचे मणी वापरणार आहोत. सलग आपण क्रिस्टल भोवती नऊ मणी ओवून घेणार आहोत. नऊ मण्यांचा राऊंड करणार आहोत एक एम एम मध्ये. पाच, सहा, सात, आठ, नऊ या पद्धतीने राऊंड करून घ्या. हा राऊंड आपल्याला एवढा प्रॉपर करायचा आहे जेणेकरून मण्यांमध्ये गॅप नाही दिसला पाहिजे.
ओके, सेम झालं. साताचं आपलं फ्लॉवर रेडी झालं. आता आपण जे बनवलं होतं अकरा मण्यांचं, त्याच्यावरती हे सातचं ठेवणार आहोत आणि फक्त पॅक करून घेणार आहोत. त्यासाठी आपण काय करणार आहे, जसं आपण मधल्या ह्याला मधल्या राऊंडला जसे टाके मारून घेतो ना, सेम त्या पद्धतीने टाके मारून घ्यायचे आहेत आणि मण्यांभोवती राऊंड करून घ्यायचं आहे. झालं अटॅच. कसं दिसतंय आहे की नाही सुंदर असं मोगरा फुल? अगदी इझी आहे, तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. जसं आपलं सातचं मण्यांचं फ्लॉवर आहे सेम बनवायचं आहे, फक्त खालच्याला आपण अकरा मणी टाकलेत आणि हे दोन्ही फ्लॉवर जे आहेत ते आपल्याला फक्त अटॅच करून घ्यायचे आहेत. ओके, मोगरा फ्लॉवर पासून अंगठी कशी बनवायची, चला तर मग पाहूया. ह्यासाठी लागणार आहे आपल्याला एक मोगरा फ्लॉवर, त्यानंतर आपल्याला एक मोगरा फुल झाले, त्याच्यानंतर लागणार आहे अंगठीचा बेस. सो आपण काय करणार आहे, आता अंगठी पॅक करणार आहे. बेसवरती हा आपल्याला मोगरा फुल अटॅच करून घ्यायचा आहे. काय करणार आहे आपण, ज्या आपला मोठा तारा आहे त्यावाला आपण ह्या बेसमध्ये ओवून घेणार आहोत अपोजिट डायरेक्शनमध्ये. ओके, एक्झॅक्ट समोरासमोरच्या बाजूला आपण तारा ओवून घेतलेला आहे. दिसतंय तुम्हाला प्रॉपर. ह्याला सहा होल आहेत, समोरच्या होलमध्ये टाकले, दोन होल सोडलेत आणि परत समोरच्या होलमध्ये मोठा तारा आपण ओवून घेतलाय. ओके, मोठा तारा ओवून घेतल्यानंतर आपल्याला त्या फक्त आता आपण काय करणार आहे, व्यवस्थित बेस सेट करून घेणार आहोत. ओके, आता आपण प्रत्येक बेसच्या जो बेस आहे त्याच्या प्रत्येक होलमधून आपण तार टाकून घेणार आहोत आणि वरच्या दिशेला काढणार आहोत. वरच्या दिशेला तार आल्यानंतर आपल्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचंय की कुठेही तार दिसता कामा नये, त्या पद्धतीने आपल्याला तारा फक्त त्या बेसमधून टाकून घ्यायच्या आहेत. डबल फुल असल्यामुळे तार जरा खेचायला प्रॉब्लेम होतो, व्यवस्थित खेचून घ्यायचे. ओके, सेम हळूहळू करत उलट्या बाजूने आपल्याला एक एक कवर करत जायचंय. फक्त आपल्याला लक्ष द्यायचंय की आपल्या अंगठीचं फ्लॉवरचं फिनिशिंग कुठे बिघडलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तार टाकून घ्यायची आहे.
तर तार आपली ही मण्यांच्या राऊंडच्या बाहेरून आली तर आतून टाकायची आणि आतून आली तर बाहेरून टाकायची, एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मधला ग्रीप आज आपला व्यवस्थित पॅक झाला तर आपली अंगठी लूज नाही होत. आणि चारही तारा एका साईडला करून घ्यायच्या आहेत. आता आपलं ओवून झालेलं आहे. चारही तारा एका साईडला करून घेऊन आपण काय करणार आहे, ट्विस्ट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. बेस आणि फ्लावर आपलं लूज नाही आहे ना ते चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्या चारही तारा एकत्र करून ट्विस्ट करून घेणार आहोत. ट्विस्ट करताना आपल्याला जे आपलं बनलेलं आहे आर्टिकल म्हणजे किंवा फ्लावर अंगठी जे काय तुमचं असेल ते फिरवायचं, तारा नाही फिरवायच्या, म्हणजे ते आपलं कडक होतं. आणि ही जी एक्स्ट्रा तार आहे आपली, ही जी मोठी, ती आपण अंगठीचा बेस आणि मणींचा मध्ये जो गॅप आहे ना त्याच्यात घुसवणार आहोत, जेणेकरून हाताला लागता कामा नये. ओके, या पद्धतीने बघा कुठेच लागत नाहीये ना, हे चेक करायचं आपल्याला. झाली आपली अंगठी तयार. हे आपला अंगठीचा बेस आहे, हा ऍडजस्टेबल असतो, त्यामुळे आपण कोणाच्याही साईजची वगैरे बनवू शकतो. कशी वाटले? सुंदर वाटते ना? अगदी ट्रेडिशनल लुकवर सूट पण होते, व्यवस्थित वाटते. अगदी इझिली पाच मिनिटात बनवू शकता तुम्ही. तुम्हाला जर फ्लॉवरची प्रॅक्टिस परफेक्ट असेल तर हार्डली दहा मिनिटात तुम्ही तुमच्या आवडीच्या साडीच्या कलरला मॅचिंग असं बनवू शकता. तुमच्याकडे त्याच्यासाठी फक्त तुम्हाला क्रिस्टल मॅचिंग अवेलेबल पाहिजे, बाकी मोतीच्या इथे तुम्ही क्रिस्टल नको असेल तर तुम्ही इथे मोती पण वापरू शकता, गोल्डन मनी पण वापरू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर प्रत्येक लुकवर जाणारी हवी असेल तर तुम्ही गोल्डन किंवा मण्याचा वापर सुद्धा करू शकता ह्याच्यावरती. आणि ट्रेडिशनल कलरमध्ये तर मोती, मरून कलर तर कुठल्याही लुकवरती जातो. कशी वाटली तुम्हाला ही मोगरा नथ, सॉरी मोगरा अंगठी? सुंदर आहे ना? काय करायचं आपल्याला आता, आपण ह्या दोन अंगठ्या आपण अशा पद्धतीने घालणार आहोत, हो की नाही? मग ह्या पद्धतीने घालण्यासाठी आपल्याला इथे फक्त रिंग अटॅच करायची आहे. ते कशा पद्धतीने करायचं आहे चला तर मग पाहूया. ओके, ह्यासाठी आपल्याला ह्या दोन अंगठ्या लागणार आहेत. आता आपण सुरुवात करतोय. काय करायचं, ही जी चैन आहे ना, ही आपल्याला साधारणतः चैन घ्यायची आहे आणि ही पहिली चैन आहे तर ह्याच्यात मोती आहेत, हे मोती काउंट करून घेऊया आपण एक अंदाज. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा मण्यांची एवढी लाईन होते. ओके, तेरा चौदा, थोडंसं लॉंग करूया. ओके, चौदा मण्यांची घेणार आहोत आपण पहिलीवाली.
ओके, त्यानंतरची आपल्याला थोडीशी ह्याच्यापेक्षा मोठी घ्यायची. मग किती मोठी घ्यायची साधारणतः आपल्याला ती, ह्याच्यात कट करताना आपला एक मण्यांची कडी आपली वेस्ट होते, हा लक्षात ठेवायचं. पहिले आपण चौदा मणी घेतले, त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, सेम त्याच्या लगत लावून घेणार आहोत. थोडंसं लोंबतं आलं पाहिजे म्हणून काय करणार आहोत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा. अच्छा, हे अठरा आहेत तर आपण हे दोन हे लास्टला घेऊया आणि ह्याच्यामध्ये चौदा आणि अठरा ह्याच्यामध्ये आपण एक छोटी दुसरी अटॅच करूया. चौदा आणि हे अठरा आहेत ना, आपण ते हे सोळा घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. ओके, सोळाच्या वरचा मोती आपण कट करून घेणार आहोत आणि हे आपण मध्ये लावणार आहोत. ओके, ॲडजस्ट केलं. फक्त आता आपल्याला हे ह्या दोन अंगठ्यांमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे कडीच्या साहाय्याने. ओके, चला तर मग जॉईन करून.